मराठवाड्यातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या बीड जिल्ह्यात. सरकारचे धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण. सरकारच्या शेतकरीविरोधी धोरणाच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. डॉ. गणेश ढवळे, बीड, दिनांक 9. मराठवाड्यात 2025 या वर्षात एकूण 1129 शेतकरी आत्महत्या झाल्या असून त्यामध्ये बीड जिल्ह्यातील 256 शेतकऱ्यांनी आत्महत्या करत मरणाला कवटाळले आहे. मागील 2 वर्षांपासून बीड जिल्हा मराठवाड्यात शेतकरी आत्महत्यांमध्ये आघाडीवर असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. शासन व प्रशासनाच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे आत्महत्यांचे प्रमाण वाढले असून सरकारचे धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण या घोषणेच्या निषेधार्थ आज शुक्रवार दिनांक 9 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारचे धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण घोषणाबाजी करत जोरदार निदर्शने करण्यात आली. ही निदर्शने सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचारप्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉ. गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यावेळी आंदोलकांनी सरकारवर व प्रशासनाने केवळ फोटो सेशनपुरते मर्यादित न राहता शेतकरी आत्महत्या थांबविण्यासाठी ठोस व परिणामकारक पावले उचलावीत, अशी ठाम मागणी केली. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना देण्यात आले. यावेळी आंदोलनात माजी सैनिक अशोक येडे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी, रामधन जमाले, जिल्हाध्यक्ष इंटक, कुलदीप करपे, जिल्हाध्यक्ष क्रांतिकारी शेतकरी संघटना, शेतकरी पुत्र राजेंद्र आमटे, सुहास जायभाये, माहिती अधिकार कार्यकर्ते शेख मुबीन, पांडुरंग हराळे, गणेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष मराठा महासंघ, प्राचार्य डी. जी. तांदळे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य किसान सभा जिल्हा बीड, प्राचार्य राजकुमार यादव, डॉ. संजय तांदळे आदी सहभागी होते.
गेल्या वर्षभरामध्ये मराठवाड्यामध्ये तब्बल 1129 शेतकरी आत्महत्या झाल्या आहेत. गेल्या वर्षी हा आकडा 950 आसपास होता आणि सर्वात जास्त म्हणजे मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये तब्बल यावर्षी 256 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. गेल्या वर्षी तो आकडा 200 पर्यंत होता. म्हणजे एकंदरीत सरकारचं धोरण जे आहे, म्हणजे सावकारीकरण असेल, शेतीमालाला भाव नाहीये, त्याचबरोबर नापिकी आहे, कर्जबाजारीकरण आहे आणि या सगळ्या गोष्टी ज्या सरकारच्या आहेत, ते सरकारचं धोरण हेच शेतकऱ्याचं मरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण वाढलं आहे. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे शेतकरी पुत्र जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमलेलो आहोत आणि सरकारच्या या धोरणाचा निषेध करत आहोत, कारण सरकारचं धोरण हेच शेतकऱ्यांचं मरण आहे. त्यामुळे सरकारनं केवळ फसव्या घोषणा न करता ठोस पावलं उचलावीत आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.